मैत्रिणींनो, सण असला की पुरणपोळी आलीच आणि पुरणपोळी बनली आणि आमटी बनली नाही असं होतच नाही. येळवणीची आमटी बऱ्याच जणांना आवडते, तशी मलाही आवडते. आणि हरभऱ्याची डाळ आपण ज्यावेळी शिजवून घेतो पुरणासाठी त्यावेळी त्यातील जे पाणी आहे ते आपण काढतो, त्याला आपण येळवणी म्हणतो आणि त्याचीच आमटी आज आपण बनवूया. आणि काय सांगू, चवीला खूप छान लागते. बनवण्याची पद्धत सोपी जरी असली तरी चव मात्र खूप छान आहे. बघा, इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि पोह्यासाठी ही डाळ शिजवलेली, एक वाटी डाळ होती, त्याचं जे पाणी आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात ज्यावेळी डाळ शिजवली जाते त्यावेळी हे पाणी थोडंसं घट्टसर निघतं. आणि हे बघा, मी गडबड करत असताना पाणी थोडंसं खाली सांडलेलं आहे, कारण माझ्या हाताला थोडंसं लागलेलं आणि त्यामुळे मला हा कुकर पकडता येत नव्हता. पण असो, आता काय, जेवढं सांडलं तेवढं सांडलं आणि जेवढं पाणी आहे तेवढं थोडंसं डाळ कमी असल्यामुळे घट्टसर आमटी थोडीशी व्हावी म्हणून मी थोडीशी शिजलेली डाळ त्याचं पुरण बनवून मी यामध्ये घालते, त्यामुळे आमटी छान अशी मिळून येते आणि चवीलाही छान लागते. दोन साधारणतः मोठे दोन चमचे शिजलेली जी डाळ आहे ती अशी पूर्ण यंत्राच्या साहाय्याने म्हणजे पुरणाच्या जाळीनं थोडीशी बारीक केली आहे. बघा, आता हे जे पाणी आहे याची आपल्याला आमटी बनवून घ्यायची आहे. आमटी बनवण्यासाठी मसाला बनवला. जिरं, खोबरं, लसूण एकत्रित मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं असं जाडसर वाटून घेतले, कारण आमटीला जे मसाला बनवते ते थोडंसं मोठंच वाटून घेते. कढीपत्ता घेतलेला आहे, गॅसवरती पातेलं ठेवलं. चला तर आता आपण आमटीची फोडणी करून घेऊया. दोन चमचे त्यामध्ये तेल घातलं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. थोडंसं जिरं त्यामध्ये घातलेलं आहे, थोडीशी मोहरी घातली. जिरं मोहरं छान असं तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. फोडणीमध्ये कधी कधी लसूण मी वापरते, पण आज मी मसाल्यातच लसूण घातलेला, म्हणून जो मसाला म्हणजे वाटण करून घेतलेला ते तेलामध्ये थोडंसं परतून घेते. हे जे वाटण करून घेतलेलं आहे, पाणी न घालता वाटण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडासा कांदा लसूण मसाला वापरायचा आहे. कांदा लसूण मसाला बनवत असताना धनेपूड, धने आणि जिरे वापरले जातात, त्यामुळे धनेपूड जिरेपूड नंतर घातलेले नाही. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आणि छान असं परतून घ्यायचं. जास्त तिखट होऊ नये म्हणून थोडासा मसाला मी साईडला काढला बघा, छान असं परतून घेते. मसाला कोरडा पडू नये म्हणून थोडंसं त्यामध्ये जे डाळ शिजवून जे पाणी येळवणी काढलेलं तेच थोडं त्यामध्ये घालते बघा. आता तेल सुटेपर्यंत परतून घेते. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. कोरडं वाटलं तर थोडंसं येळवणी त्यामध्ये घालायचं. छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता जे येळवणी साईडला काढलेलं ते यामध्ये ओतून घ्यायचं. हे बघा, तर तळाशी थोडंसं तुम्हाला पुरण राहिलं असेल, सुरुवातीला थोडंसं पाण्यासारखं तुम्हाला येळवणी दिसत असेल, हे बघा थोडंसं ढवळून घेतलं आणि यामध्ये ओतून घ्यायचं. एक उकळी येऊ द्यायची, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी आमटी तयार आहे. बघा, ही आमटी थोडीशी पातळच असते, जास्त घट्टसर नसते आणि खूप छान अशी चवीला लागते. पुरणपोळीसोबत खाण्यासाठी ही येळवणीची आमटी आणि गुळवणी हे दोन पदार्थ तर हमखास बनवलेच जातात. आणि ही आमटी खाण्यासाठी सणाची वाट बघायला लागते किंवा हरभऱ्याची डाळ तर शिजवून घ्यायला लागते. हे बघा, वरून चवीनुसार मीठ घातलं आणि आता उकळी येऊ देते. उकळी आल्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीर घालते. हे बघा, कोथिंबीर घातली आणि उकळी आल्यानंतर एक अर्ध्या मिनटासाठी ही थोड्या वेळासाठी शिजू देते. पाहता क्षणी खावीशी वाटणारी ही जी आमटी आहे ती तयार आहे. आणि माझी बनवण्याची पद्धत कशी वाटते तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि खरं सांगू, खूप छान अशी चवीला झालेली. सबस्क्राईब नक्की करा.